नमस्कार. आज जरा मूड कुछ ताजा तवाना बना लेते हैं. म्हणजे सुरुवातीलाच तुम्हाला माणसांच्या मनातील खदखद कशी व्यक्त होत असते ती तुम्हाला मला सांगायची आहे. ते खदखद माहिती आहे ना तुम्हाला? लावारस कसा बाहेर येतो खतखत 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 करत. हा, ते खदखद गुरुजींची खदखद तुम्हाला मी आधी ऐकवतो, मग पुढे आपण स्टोरी ऐकूया.
खद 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 लावारस निघे आणि तो लावारस असा इकडे जाऊन पसरे. ठीक आहे, हा असा खद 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 निघे आणि ह्या खद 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 हा असा निघे खद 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 हा खद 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 खद.
ऐकलं ना, कसा लावारस असा खतखत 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 बाहेर असतो आणि तो असा मग वर येतो, वरनं जातो, खालनं जातो. या खदखदीपासून कराळे मास्तर फेमस झाले, फेमस झाले, अगदी फेमस झाले. त्यांची ती तप्त लावारस खदखद करून कसा बाहेर येतो हे कराळे मास्तरनी सांगितलं आणि त्यांची ओळखच खदखद गुरुजी अशी झाली. मी तुम्हाला सांगितलं ना की आपल्या देशामध्ये स्टँडअप कॉमेडियनचे दिवस बरे आले, जगातच आले. त्या कॅनडाचा पंतप्रधान स्टँडअप कॉमेडियन, तो काय कॅनडाचा पंतप्रधान होतो, आपल्याकडे पंजाबचे मुख्यमंत्री काय होतात. अहो, स्टँडअप कॉमेडियनना महाराज करणारी लोक आपल्याकडे आली. प्रचंड विनोदी कीर्तन, हसून हसून पोट दुखेल, पोटदुखीवरचे औषध जवळ ठेवून कीर्तन बघा. काय पानसटपणा राव राव, अध्यात्माचा विनोद करून टाकला या लोकांनी. स्टँडअप कॉमेडियनना बरे दिवस आले, त्यामुळं या कराळे मास्तरच्या खदखदीनी कराळे मास्तर काही वर्षात एवढे पुढे गेले, एवढे पुढे गेले की कराळे मास्तर पुन्हा पोरांना शिकवता शिकवता मास्तरांवर बोलू लागले, मास्तरांवर बोलता बोलता शिक्षण व्यवस्थेवर बोलू लागले, राज्यशास्त्र नागरिकशास्त्र शिकवता शिकवता राजकारणावर बोलू लागले, राजकारणात भाग घेऊ लागले आणि कराळे मास्तर आता राजकारणात तिकीट मागायच्या पातळीपर्यंत गेलेले आहेत. एक निवडणूक लढवून बघितली आहे, पडलेत तोंडावर. आता हे कराळे मास्तर युट्यूबर आमच्याच सारखे. आता युट्यूबवर आपली खदखद बाहेर काढत असताना जे काही बोललं त्याचा फायदा कुणाला हो नाही तर न हो, आपल्याला काय करायचंय? आम्ही बोलतो. आता कुणाला वाटतं आम्ही बोलल्याचा फायदा भाजपला होतोय, कुणाला वाटतं अजून कुणाला होतोय, कुणाला वाटतं देवेंद्र फडणवीसांना होतोय. आता असेल होत, जी भूमिका आमची आहे ती मांडतोय. आता व्हिडिओ करतोय म्हणून मी जर सागर बंगल्याच्या बाहेर जाऊन उभा राहिलो आणि म्हणालो बघा तुमच्यासाठी एवढे व्हिडिओ करतोय, मला आत तरी घ्या, किमान मी माझी अवकात ओळखायला पाहिजे की आत यायला आपल्याला ते घेणार आहेत की नाही.
माझी अवकात मला कळली पाहिजे. म्हणजे मी जर उगाच भाजपच्या कार्यालयासमोर अहो आत तरी घ्या, मला विचारा तरी, मी तुमच्यासाठी एवढे व्हिडिओ केले, त्यांनी सांगितलं होतं, निमंत्रण पाठवलं होतं मला, Sushil Kulkarni कृपया आपण भाजपच्या समर्थनातले व्हिडिओ करावे. मी माझी इज्जत काढून घ्यायला सागर बंगल्याच्या दारावर जाऊन घेता का आत, घेता का आत करत जायचं नसतं. म्हणजे मला ती एक गोष्ट आठवली, एका बाईचं फार आगाव होती म्हणून तिचं नाक कापलं आणि ती नाक कापल्यावर प्रत्येकाच्या घरात जाऊन ती ओरडू लागली, दार उघडा दार, माझ्या नाकाला लागली धार, दार उघडा दार, माझ्या नाकाला लागली धार, आणि कुणीच दार उघडायला तयार नाही. कापून घेतलेलं नाक, ही नाक कापलेली बाई घरात घेऊन आपल्या घरात कोण रक्त सांडणार आहे? तसं यूट्यूब हे असं समाज माध्यम आहे ज्या समाज माध्यमावरती आपल्या मनातील भावना व्यक्त होत असतात. बस, हे कोणावर उपकार नाहीत, काही नाही. पण कराळे मास्तरांना मात्र हे आपण शिवसेनेवरती केलेले उपकार वाटले आणि कराळे मास्तरांनी ते बोलून दाखवलं. मी कसे व्हिडिओ देतो, शिवसेना कोण संपवली हे सांगितलं, ते यांचा संवैधानिक आहे की असंवैधानिक आहे हे सगळं बघितलं, हे कराळे मास्तरांनी सांगितलं. ऐका ते,
आणि बऱ्याचशा शिवसेनेतल्या लोकांना माहित आहे का मी पाहिले.
ऐकलं ना, म्हणजे मी केलं बरं. ह्यात कराळे मास्तरांचा एक लोचा झालाय बरं का, एक मोठा लोचा झालाय. ते म्हणाले 6-7 लाख म्हणजे 6-7 मिलियन व्ह्यूज त्यांना मिळालेले आहेत. तर ते ऐका,
60 लाख लोकांनी व्हिडिओ पाहिले, 6-6 मिलियन म्हणजे 60-60 लाख लोकांनी व्हिडिओ पाहिले.
ऐकलं ना कराळे मास्तर, 6-7 लाख व्ह्यूज वेगळे, 6-7 मिलियन म्हणजे 60-70 लाख व्ह्यूज असतात. थोडं गणित कळावं गुरुजींना, आपण सांगू नये, माफ करा, म्हणजे हा गुरुचा अपमान झाला असं समजून सांगणं म्हणजे हे करू नये खरं तर. पण कराळे मास्तरांनी सांगून टाकलं आणि कराळे मास्तरांना असं वाटलं की आपले लोक एवढे व्हिडिओ, आपले व्हिडिओ एवढे लोक बघतात म्हणजे आपल्याला कुठेही जाण्याचा मुक्त परवाना मिळालेला आहे. गुरुजी, तुमची खदखद तीच आमची खदखद. हा, म्हणजे कुठेही जाण्याचा परवाना मिळत नसतो व्हिडिओ केले म्हणून, जाऊ दे. पण गुरुजींना नेमकं काय करायचं होतं, तर गुरुजींना उद्धव ठाकरेंची भेट घ्यायची होती आणि उद्धव ठाकरेंनी गुरुजींना आत पण घेतलं नाही, आत पण घेतलं नाही. एवढंच नाही तर त्यांना सांगितलं की पुढच्या महिन्यात कधीतरी या, तुमची आदित्य साहेबासोबत भेट घालून देतो, नाही बघूया उद्धव साहेबासोबत जमलं तर, नाही जमलं तर. म्हणजे ते कोण म्हात्रे आहेत म्हणे, त्यांना कॉल केला, विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंच्या OSD ला कॉल केला, त्यांनी वेळ कशाला दिली असं सांगितलं, हे सगळं सांगितलं आणि गुरुजींनी आपली निघालेली इज्जत आपल्या तोंडाने मीडियाच्या समोर सांगून टाकली. जरा ऐक, कळलं ना काय ते. आता माझा पुढचा प्रश्न आहे गुरुजीला. गुरुजी, तुम्ही काँग्रेसच्या व्यासपीठावर दिसता, तुम्ही काँग्रेससाठी काम करता, म्हणजे युट्यूबर म्हणून तटस्थपणा, निपक्षपातीपणा, निष्पक्ष असणं आम्ही सांभाळलं पाहिजे, गुरुजी बिर्जीने नाही सांभाळलं पाहिजे. ते कोण असं वाकडं तोंड करून असं असं करत बोलणाऱ्या एक त्यांनी ते स्वतःला प्रवक्ता म्हटलं तरी चालतं, आमचं काही त्याला फरक पडत नाही. म्हणजे आम्हाला बेकार धुतलं असं म्हणून आमची पार रोट ठासणाऱ्यांनी आमची ठासली तरीही चालते, ते निष्पक्ष असतात. म्हणजे अगदी गिरीश कुबेरांनी काँग्रेसींचे पाय धुवून पाणी पिलं तरी चालतं, कारण ते निष्पक्ष असतात. हेमंत बुवांनी, हेमंत भटजींनी शरद पवारांचे पाय धुवून पिले तरी चालतं, कारण ते निष्पक्ष असतात. भाजपला रोज शिव्या देणाऱ्या युट्यूबर्सनी, युट्यूबवर माध्यम म्हणून चालणाऱ्यांनी रोज भाजपला शिव्या दिल्या तरी चालतात, कारण ते निष्पक्ष असतात. आम्ही आमची विचारधारा अशी आहे म्हणून सांगितलं की आम्ही मात्र पक्षपाती पत्रकार असतो. बरं, गुरुजींना मला विचारायचं आहे, गुरुजी तुम्ही त्या अमरावतीमध्ये तिथे त्या बाईंच्या सोबत, काय त्यांचं नाव, त्या मंत्री होत्या, त्यांचं नाव मलाही पटकन आठवत नाही, यशोमतीबाई ठाकूर यांच्या सोबत तुम्ही प्रवेश करता, तुम्ही काँग्रेसच्या इच्छुकाच्या यादीमध्ये असता. अहो डबल ढोलकी कशी वाजवताय गुरुजी, डबल ढोलकी कशी वाजवताय? काँग्रेसच्या नेत्याला काँग्रेसचं तिकीट हवंय आणि याची चर्चा करायला मातोश्रीवर यायचं. अहो तुम्हाला माहित नाही का, मातोश्रीवरच्या लोकांना तिकीट द्यायचं असेल तर त्याची चर्चा सिल्वर ओकवर करावी लागते, द्यायचं की नाही? त्यांना त्यांची तिकीट देताना सिल्वर ओकला विचारावं लागत असेल तर तुम्ही कुठे गेले त्यांच्याकडं, मी काँग्रेसचं तिकीट घ्यायला मला चर्चा करायची म्हणून सांगायला? काहीतरी अतर्क्य. आणि Uddhav Thackeray का वेडे आहेत काँग्रेसच्या उमेदवाराला आपण येऊन बळ द्यायला? उद्धव ठाकरेंनी म्हणूनच तुम्हाला हाकाललं. बरं, हे मी सांगत नाहीये, हे स्वतः गुरुजी सांगतायत. काँग्रेसच्या यादीत माझं नाव आहे पण शिवसेनेबद्दल आम्हाला निष्ठा होती, हे सगळं गुरुजी सांगतायत, ते ऐका.
आम्हाला त्या शिवसेनेबद्दल निष्ठा आहे. का हे जे निष्ठा सोडून गेले, ठीक आहे, हे आहे ना.
ऐकलं आता हे सगळं ऐकल्यावरती अशी गंमत येते की गुरुजींच्या मनातली खदखद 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 कशी बाहेर पडते हे आपल्याला कळायला लागतं. बरं, एकदा गेटवरून आत घेतलं नाही, मी हाकाललं असं शब्दप्रयोग वापरत नाहीये, म्हणजे गेटवरून ए भेटत नाही जा, याला हाकालणं म्हणतात, पण भेटणारच नाही जा म्हणालो नाही याला आत न घेणं म्हणतात. म्हणजे आत न घेणं आणि हाकलून देणं या दोन्हीत फरक असतो. त्यामुळे गुरुजींना हाकाललं नाही, गुरुजींना आत घेतलं नाही, एवढाच फरक आहे, बाकी फारसा फरक नाही. गुरुजींना आत घेतलं नाही बरोबर, माझे व्हिडिओ चुकले, माझी भूमिका चुकली, मला काही हेच म्हणायचं नव्हतं. लक्षात ठेवायचं, हिंदुत्वाची विचारधारा घेऊन Sushil Kulkarni, प्रभाकर सूर्यवंशी, भाऊ तोरसेकर, सचिन पाटील, आमचे अरविंद कुलकर्णी, ही सगळी माणसं, अश्विन अघोर, न्यूज डंका, ही सगळी माणसं, आमचे अनय जोगळेकर, हे सगळेजण मिळून हिंदुत्वाची विचारधारा, आपल्या विचाराची, संघ विचाराची पताका खांद्यावर घेऊन जात आहेत.
जे आहे ते सांगतायत. याचा फायदा भाजपला होतो आहे म्हणून भाजपनी गेटच्या आत आम्हाला घ्यावं अशी अपेक्षा नाही, आणि घेतलं नाही तर या हिंदुत्वाच्या विचारधाराच खोटी आहे असं म्हणण्याचा नालायकपणा आम्ही कधी करणार नाही, कधीच करणार नाहीत. कारण नहे घेतले व्रत आम्ही अंधतेने हे आम्हाला चांगलं ठाऊक आहे. म्हणजे बोलायला चान्स दिला नाही म्हणून शिवसेनाच फालतोय की काय, ते फुटले ते बरोबर आहे की काय, असे विचार आमच्याकडून व्यक्त होणार नाहीत. जे कराळे गुरुजींनी व्यक्त केले तेही ऐका. ऐकलं ना? म्हणजे बघा यांची एकमेकावरच किती प्रेम आणि किती निष्ठा आहेत. म्हणजे हे यांना आत घेणार आणि ते आत घेईनात म्हणून हे यांना आता चांगलं म्हणणार. हे किती इज्जत काढाव्या एकमेकांच्या. कपडे काढण्याचे उद्योग चालू आहेत. जरा कपडे निघाले आहेत, आतापर्यंत निघाले सगळे कपडे, आता चड्ड्या काढण्याचेही उद्योग चालू आहेत की काय असा प्रश्न पडतो. Uddhav Thackeray साहेब, अशा लोकांचा बँड आपल्या दारी वाजवायचा की नाही याचा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे, कारण हे तुम्ही नाही भेटल्यावर अशा स्वरूपाचं कृत्य करू शकतात, पण सागरवर प्रवेश मिळाला नाही म्हणून आम्ही कधी अशा स्वरूपाचं कृत्य करणार नाहीत. एकट्या भाऊंना राम मंदिराचं आमंत्रण मिळाल्याचा आनंद समस्त युट्यूबकरांना आहे आणि भाऊंच्या दोन डोळ्यांनी आमची 25 माणसं राम मंदिराचा सोहळा बघतील याचाही आनंद मनामध्ये आहे. आनंद राम मंदिराचा सोहळा होण्याचा आहे आणि तेच राम आमच्या घरी यावेत यासाठीचा प्रयत्न आहे. अशी बोंब आम्ही कधी मारणार नाही हे शपथपूर्वक सांगतो. पण कराळे मास्तरांना उगीच मला सांगून ठेवायचंय की अशी गडबड होऊ देत जाऊ नका. उद्धव साहेब, अशांना आपलं समजत जाऊ नका. नमस्कार.